लोक बेसिंग मध्ये हात धुता आणि यो बेसिंग मध्ये काय करते बघा.
याने बसवले तसं उमेश कोहली.
हे बघा. काय करते बेसिंग मध्ये?
तर गाईज, किचन मध्ये काम करताना पहिल्यांदा मी अक्षताला बघतोय आणि
तुझ्यासाठी बिर्याणी वगैरे सगळं बनवते मी आणि मग तू पहिल्यांदा.
काळजी का बनवशील काळजी?
हा.
हा.
जेव्हा तू कुठे
बाथरूम मध्ये
काम होतात दोन्ही.
हिची चांदीची राखी बघा, चांदीची राखी.
सोन्याची दाखव.
ही बघ.
ही बघ सोन्याची.
ही बघ चांदीची राखी सेम. अक्षताने दोघांना बांधलेली आहे चांदीची राखी.
So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. गाईज, जस्ट आता घोटगावमध्ये पोचलो आणि पोचल्या पोचल्या डायरेक्ट ब्लॉग चालू केले, कारण की मी ना घरचे निघल्यापासून मी फोनवरच बोलत होतो आणि ब्लॉग बनवायलाच विसरलो मी. चला, पहिले माझे देवाचं दर्शन घ्यायला लागतं. देवाचं दर्शन घेतला नाही तर माझा दिवस चांगला जाणार नाही.
पाय पर, पाय पर, पहिलं पाय पर.
पाय लागू.
पाय पर, पाय पर.
पाय लागू उम्या दादा, पाय लागू, पाय लागू. चला, बघायचं आहे ना. तर गाईज, उमेदाला खोटा वाटला. हे बघा सोन्याची राखी.
हा, सोन्याची राखी.
ही सोन्याची राखी गाईज. हे दोरा पण बघा, ओरिजिनल बाई ब्रँड.
एवढा प्रेम.
एवढा प्रेम येतं. तिला पण बोलवले त्याच्या जोडीला. येतं, लवकरच येतं. आणि चला, आता अक्षता गेलेली रेडी व्हायला आणि आता आम्ही शूटला चालू करतोय.
अक्षता गेली रेडिओवाला.
गणपती अप्पा मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती चला, कालच राखी बांधून गेले बाई.
मोरया.
बघा चांदीची राखी बाईची, चांदीची राखी बघा, चांदीची राखी.
सोन्याची दाखव.
ही बघ.
ही बघ सोन्याची.
चांदीची. ही बघ चांदीची राखी सेम. अक्षताने दोघांना बांधलेली आहे चांदीची राखी बघ.
<laughs> तुला सोनालीनी बनले ना?
हा.
मला अक्षतानी नाही सोन्याची. ही बघ अक्षता.
चालेल का?
हा हा, चालेल, मस्त.
के रे, शूटला येते ते येतं साड्या पण.
माझी साडी.
ए बाबू, ऐ, मला वाटलं बरं आणि काही लवले का?
अरे, एवढूस आल्या आल्या लाईन मारतो तिच्यावर.
इथून साड्या घेता का?
इथून साड्या येत्या.
एवढ्या एवढ्या साड्या होत्या, ते सगळे यूज करून झाले आणि मी गेलो नाही वहिनीकडे मागायला, मग मी इकडे आली.
गप. हो.
पण या वहिनीकडून मागते.
आंघोळ करून आलेस का? हा, झोपना झाली.
झोपण्याचा तिचा.
गाईज, मेकअप आर्टिस्ट आमची फिक्स फिक्स.
मेकअप.
आता मेकअप आर्टिस्ट आमची बघू शकतो तुम्ही.
पूर्ण बॅग.
पण हा, मेकअप आर्टिस्ट फिक्स आहे, पण ही जेव्हापर्यंत फिक्स पण असेल ना, त्यावर हिचं नाव आम्हाला येणार नाही बोलता.
पूर्ण बॅग.
हा.
काहीच.
नाव काय तिचं?
काय नाव आहे तिचं? मुरमई, मुरमई.
मुरमई.
मुरमई, मुरमई.
मृण्मयी.
मुरमई. ए, एकटी झाले.
मला वाटते पहिले
ए, आज एकटी झाले.
पप्पा आलेले तिला सोडला.
पप्पा आले ते सोडायला. ओके चालेल. ए, तुझं काय मेकअपचं नाव काय आहे?
Makeover by Mrunmayee.
Makeup
Makeover by Mrunmayee.
Maker.
रेकॉर्ड बोलतात त्याला.
हिने सगळं सत्ता आठ ठेवले ते कोणाला जमणार?
त्यामुळे तिला म्हटलं चेंज कर.
चला ए जा लवकर रेडी हो, चल बहीण. चला तर आता करूया आपण गणेश पूजन मस्तपैकी. आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाहेर लावायला लागतं ना, म्हणून तुलसी शास्त्र ते लावायचं. चला गणपती बाप्पा. चला तर मंडळी आता झालेलं आपल्या गणेश पूजन आणि भावाचे चॅनेल येणार आहे. भाऊ काय चॅनलचं नाव?
अक्की चौधरी ऑफिशियल चॅनल.
अक्की चौधरी ऑफिशियल याच्या चॅनलला येणार आहे. तर तुम्ही जर सबस्क्राईब नसेल केलं आपला यूट्यूब, त्याचाच यूट्यूब चॅनल, तर जा आणि नक्की करा, जेणेकरून जेव्हा पण सॉन्ग येईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि खूप सारा गाण्याला प्रेम द्या, गाणं खूप भारी आहे. गेल्या वर्षी जसं सनी संतेचा गाणं हिट झाला होता तसं यावर्षी या भावाचा नक्की होईल, कारण की सेम म्हणजे तशामध्येच आहे गाणी एकदम. आणि त्यांनी स्वतःनेच गाणी लिहिली आणि भारी गाणी लिहिली, शब्द पण जाम भारी आहेत. पण नक्की गाण्याला प्रेम द्या, नक्की तुम्हाला बघायला भेटेल. लीड ॲक्टर सॅमी कालन, अक्षता आणि आपले DOP man आपले लाडके भाऊ जिगरी जिगरी चापट्ट्याला एक दिवशी बघता त्याचे नाटका.
उमेश कोळी.
सातबारा गाणी करायचं नाही का?
सातबारा 3 येतोय ना आपला?
हा थ्री पण करायचा. ए नाही थ्री नको आता, तू एक काम कर, थ्री कर तुझ्या चॅनलला कर मग.
सातबारा 3 हा सॅमी कालनच्या चॅनलवर असेल.
नको ना आता आपण मागच्या ब्लॉग मध्ये तो बोललो
हा सातबारा गाणं आम्ही करणार नाही, दोघं पण करणार नाही.
करणार नाही, फक्त हे लास्ट गाणे होता आमचा,
म्हणजे ते कोणाचा पण असू दे,
पण आम्ही नाही करणार.
नाही करणार.
विषय बॅन केला, बॅन बॅन बॅन.
बॅन बॅन केला म्हणजे आम्हीच कंटाळलो अक्षरशः.
कंटाळलो कंटाळलो, कारण की
हाच गाणं आमचा थोडासा सॅड सॅड होता, तरी पण आम्ही हॅप्पी केलाय.
याला हॅपी केला,
म्हटलं नाही, शेवटचा गाणं आहे, आम्ही थोडंसं एन्जॉय मध्येच करणार असं आहे.
भारी केला.
तर बघा मस्त आहे.
नक्की मजा येईल, मजा येईल, जाम मजा येईल. दादा असल्या काही सॅमी कालन गाजणार आहे, मग ते कोण पण असू दे.
बाय.
ऍक्टिंग. आताचे रोल मध्ये डायरेक्ट गेला बनीसला न्यायला आणि आता बनीसचे घरा आले आहो. बनीसने नुसता पाणी आणले, थंडा नाही, एपर नाही, काजू नाही, पिस्ता नाही, बदाम नाही, काहीच नाही. पाण्यान भागवतो भावातला.
तू घरी घरी नेतस ना, मग आता तिकडेच खाऊया.
नाही नाही, मी घरान काहीच देणार नाही तुला, खाली झोपवीन आज तुला. बेडवरती जागा आता माझी, तुझा पहिला बेड होता, आता लगीन झाला आता तुझ्या नवऱ्याची.
हाल करशील माझे. बघ, तुम्ही मला सातबाऱ्यावर नको तर सातबारा दिलास.
हा झाला तुझा कार्यक्रम, झाला तुझा कार्यक्रम ना उम्या दादा, याचा कार्यक्रम झाला ना, आता सातबारा दिला ना आपण.
हा हिस्सा दिला, कार्यक्रम झाला. आता आता काहीच नाही. आता एक रूम पण पाहिजे घरात.
का टेरेस बांधून दे तिथं माजर माजर कुत्रा.
हा बघ, आपला बंगलो होईल त्याच्यात रूम पाहिजेच,
Yes yes, done done.
ते आपलं फिक्स आहे.
हा तीन बेडरूम पाराच आपल्याला.
घे, घे.
अरे बाबा, या या या, घरवाले आहे घर मालकीन.
ए, त्यांच्याकडे घे. इथे या काकू.
हा हा, काकूला बोलो, काकूला.
इथे या ना.
काकू.
त्यांच्याकडे किती मांजर आहेत माहितीये का? 5.
कुठल्या माजरी आहेत रे? ए, एक दे ना मला मा.
एक आतमध्ये बघ किती मांजर आहेत.
एक माजर दे रे, एक माजर दे. कुठे माजर? नाही, याची एक तरी माजर न्यायलाच लागेल आता मला. कुठे आहेत रे माजरी? गाईस, हे बघ इथं माजरी बघा. ही गावठी आहे का?
गावठी इंग्लिश.
ए, छोटूची नाही का कुठली?
मग इंग्लिश कुठं? हे आहे ना, हे थांब.
अर्केश,
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, इथंशी नाही बघ.
इथं लाईट लाव.
छोटी मांजर कुठे आहे?
ही ही पळाली.
थोडासा.
कुठं?
ही खास वाटतं माजरींसाठी तर ना बनवला इकडं. इकडे बोलतो लयच चोर येता बोलतोय.
इथं लाईट लाव.
हो.
हा, माजरी बिजरी चोरून न्यायच्या यांच्या.
बघ ना कसले.
चला आता ना आपण हा
एक व्हाईट आहे, व्हाईट. व्हाईट.
या आईला घे.
कुठं आले भांडी का झाला? चला त्या माजरी कुठं बघू. इब इब इब, वाईट आली, वाईट आली.
ही बघ, ही बघ, व्हाईट, व्हाईट, व्हाईट आली.
ऐ, पळाली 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 पळाली.
गेली, गेली, गेली.
तीनच आहेत का रे? आवरा कसा रे मस्ती करत. अरे थांब ना, बोल बोल लवकर.
समीर.
तर गाईज, किचन मध्ये काम करताना पहिल्यांदा मी अक्षताला बघतोय.
किती मोठा बोलले तुझ्यासाठी बिर्याणी वगैरे सगळं बनवते मी आणि मग तू पहिल्यांदा.
आणि काळजी का म्हणशील काळजी.
हा, जेव्हा तू माझी काळजी घेशील.
हा तर काळजी घेत नाही ग.
आता तिकडे बघ, दाखवू बघ.
तर गाईज, आमचा कॅमेरा बघायचा आहे का तुम्हाला?
कॅमेरामॅन बघा कुठे बघ, कुठं.
दोन्ही कामं होतात, दोन्ही कामं.
बाथरूम मध्ये
ए, इकडे बघ ना, आली. ए, ऐक ना, आली का लगेच?
टेक रोलिंग ऍक्शन.
ते एक बाथरूम मध्ये, एक बाथरूम मध्ये, हे बाथरूम मध्ये नाही, हे बी बाथरूमच्या दरवाजा समोर राहिले. आणि हे लाईनीला उभं दे बघ, एक आतमध्ये गेले.
काय बोल सांगत
एक धुवाला बाहेर आलाय.
विच्छी द्या ना ती. बघा तुमची सुनबाई काम नाही करी जाणार रोज तिच्यावर. बोल लवकर, एकदा बोल, एकदा बोल. ते आता याला काय बोलली? मी लाजतो.
काय शब्द बोलले.
हे बघा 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 काय चाललंय बघा यांचा.
चल समीर भाऊ, ती गालाच थोडी पाठी मार चल.
भाई बेसिंगचे भांडण
लोक बेसिंग मध्ये हात धुता आणि यो बेसिंग मध्ये काय करते बघा.
याने बसवले तसं उमेश कोहलीने.
हे बघा हा बघा काय करते बेसिंग मध्ये.
ये चल रोलिंग.
चल जय, चल जय.
चहा दे ग, चहा दे, चहा दे, चहा दे. गाईस,
खरंच चहा पण घेतोय.
मेहनत
रोलिंग.
काय लाडान वाढविली.
पण तिला
शूट करायला येतान तर येतान बिशा घरवाल्यांच्या साड्या बी बॅगम भरून नेतान. काय बोलशील आता?
ह्याच्यात पण आहेत.
हा, पण या आई बोलो, काकू बोलो, या साड्या आहेत का ग?
वही मोबाईल.
मजा का यांच्या घरा इकडं बा. ये साड्या बा बाबा, शालू, पैठणी, हिरवाई, निली, सगळा इकडं बा.
ऐक ना, शूटला इकडे बघ भाई,
साड्या बा कधी कबाडा बाबा बाबा.
इकडे ऐक ना, शूटला लागलं काय यांना सांगायला लागल.
हो,
माहेरची माहेरची झाला का रे?
सो फायनली काय, आता कुर्ता आपण ती ड्रेसिंग चेंज केली, आता कुर्ता घातलेले आहे. सचिन कलेक्शन लावडे भिवंडी, तुम्ही नक्की बघा कुर्ता कसा जबरदस्त आहे आणि याच्यामध्ये तुम्ही शर्टसुद्धा शिवू शकतायत. आणि चला जातो आता, आपले टेक बाकी आहेत एक दोन, ते करून घेतो आणि निघतो लगेच घरी. परत उद्यासुद्धा जायचं आहे बाहेर, परवासुद्धा बाहेरच आहे. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा, कारण की 3 दिवस झाले ब्लॉग अपलोड नाही केला. रक्षाबंधनचा म्हणा ब्लॉग अपलोड करायचा आणि रक्षाबंधनचा ब्लॉग नक्की बघा. सरप्राईज कशी भेटले मला, स्वतः मी शॉक झालो होतो जेव्हा ते बोलले ना मला का हा बिल तुम्ही नीट ठेवा. म्हणजे सोन्याची राखी बघा, सोन्याची राखी आहे हातामध्ये माझ्या. थांबा कशी दिसेल तुम्हाला, ही बाई ही सोन्याची राखी बघा. तर चला कंटिन्यू राहा ब्लॉग. अरे काही ह का नाही आवरला कुठे टाइम का मेकअप करायला.
पण दिसते भारी बघ ना.
एक नंबर दिसतस, एक नंबर. गाईज माझी बनीच बघा कसली भारी दिसते, एक नंबर. बनीची परली आता अंगठी. चला गाईज गाणी चालू म्हणून जास्त काही ब्लॉग बनवायला भेटत नाही.
नाही.
ए वेदिका, कसं वाटतं शूट तुला? मस्त वाटतंय काय? दमली काय? नाही ना, मजा आली का? पहिला शूट कसं वाटतं कॅमेरा सोबत तुला? कॅमेरा समोर कसं वाटतं तुला? एक्साइटमेंट होतंय काय? मम्मी बघ गौरी खुश झाली तुझी. बाबा पोरीला बघ पहिलाच गाणी. हा त्यांना विचारू, त्यांचं काही ना, त्यांच्या चेहऱ्यावर समजतं का उम्याने त्यांचा घामच फोरले नाचून नाचून. <laughs> उम्याला सवय ती माणसाला त्रास द्यायची. हा
ए मी तुम्हाला त्रास दिलाय?
हा हो हो. बघा गाईस उम्याने कावर हो झाला हा आवरत राहत देतस, जीव घेशील जीव.
ए मी तुम्हाला त्रास दिलाय? मग अजून मिळेल.
आता आता खपला. काही गरज होती तुम्हाला हो बोलाची? नाही तरी बोलायचा होता. जा आता.
लाव परत रे, पहिलेपासून लाव.
बरी आहेस ना? कसं गाण्यान काम करायला भेटला तुला? मा खरं तुम्ही गाणी बघायला आल्या गे?
चला नाही नाही आता
ए उम्यादा, यावेळी किती मेकअपला पैसे कापून त्या? यावेळी किती मेकअपला कोणी कोणी किती कापल्या मेकअपला?
अरे मेकअपचा चोर या बघ, या अशा अशा नसतात.
कोण नाचतं माहित आहे का तशी? कोण ए कोण नाचतं माहित आहे का? मी तर बघला पण नाही, पण मी एकच माणसावर कॅमेरा मारेन ही बाई.
तिथं
<laughs> हो ना.
ती राजधानी एक्सप्रेस आहे.
<laughs>
नाही पण मस्त असते बाई.
हा
चला घ्या.
अरे पण त्या येताना आवऱ्या नटून ठटून आल त्या, त्यांचं तुम्ही नाचून नाचून अख्खी मेकअप करली बघ सगळ्याच्या चेहऱ्यावली.
अरे त्यांना मेकअपचं टेन्शन नाही. आता कोणतरी बोललाय नवरा मारणार आहे.
बाबा कोण कोणचा नवरा मारणार?
नाही ना मारणार, 12 वाजता सोडते.
नाही मारणार, 12 वाजता सोर.
चला घ्या पुढे.
कसं असतं शूटचा काम? लिकोल्या शूटचा काम कसं असतं आता सांगा. बेकार ना?
मला तर मजा आली.
मजा आली ना? पण काही लोकांना कसं वाटतं नाही ग, का जाताना शूटला टाइमपास करताना येतान, पण किती मेहनत असते इथं.
पण आहे, पण फुल एन्जॉय कर, कंटाळा नाही.
हा ना, कंटाळा नाही येत ना? भाऊ काय मा लय शांत झालं तुम्ही लग्न झाल्यापासून. जावई का? अरे बाबा जावई आल्या, जावई जावई बघ कसे लाजतात तुमचे जावई. गाईस तर उम्यादानी अले आले टार्गेट दिलता की 10 वाजवीनच, बाईने खरोखर 10 वाजवलं. तर आता यांना विचारू, हे यांनी किती जीव घेतला तुमचा? खरा खरा सांगा ग, बोला. यो असल्यावर तुम्ही काम कराल ग? बाबा हो बोलल्या नशीब. का का?
कारण की खूप सिंपल सांगितलं, जशी आम्हाला जमेल तशी देतात.
आणि मग हिने कटिंग सांगल्या की हिने
नाही, त्यांनी पण सांगितलं, पण त्याच्यामध्ये थोडस त्यांनी
बाय कंटिन्यू रा आपला मोबाईल मध्ये दात बघू. बाई 32 33 34 35 36 गायब झालं. <laughs> तू कुठे चालले?
घरी.
घरी चालले काय? नशीब. पाला कुठून आणला?
वरमाई वाटते ना ती,
बाजारांच्या वाटतंय.
नाही ग, बाहेर उगवलेला झाला.
वरमाई वाटते ना ती वरमाई.
अरे वार महिना मग
पावसाचं गवत आताच लावून आणलंय.
हो गणपती आले भाई मास बिस. अरे यो लुक काल करायला पाहिजे होता तुम्ही.
गेलतो आम्ही काल, गेलतो आम्ही नाचायला आमच्या नारळी पौर्णिमेला.
गेलती काय? मग आम्ही बी गेलतो कल्याणला, कचोरला गेलतो, मग कचोऱ्यालाच गेलतो.
मग आम्ही कचोरला गेलतो.
बाय अभ्यास कर जरा. हा लग्न झाले? सावधान. चला आता शूट झालेला आहे फायनल. हे उमेद आमचं पोस्टर कर, आम्हाला जाऊ दे ना घरा.
हा थांब थांब थांब, अजून पाठी थोडासा त्याच्यावर मार ना.
तुरा इथं वस्तीला वाटलात तर. ए दमवलं का नाही ना?
अजून पाठी पाठी घे.
बाय बाय.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हा बाय बाय. बाईनी म्हणा अल्या अल्या जावाला पापलेट आणि बकऱ्याचा मटण.
मना पण मना पण
हो तुम्ही खा भाजी. याने आम्हाला पापलेट ना बकऱ्याचा मटण भाई, कालच्या बकऱ्याच्या पोट भरून जेवलो, धीर भाकर खाली. ए वेदिका कसा काम है? एक नंबर ना? हा ही आपली मेकअप आर्टिस्ट गाईस, 3 गाण्यांना हिने आम्हाला मेकअप दिलेली आहे फ्रीमध्ये.
आणि खूप छान मेकअप केलाय, मी सांगते, मी बाजूलाच उभी राहून सांगते की मला ना जरा गोडी नाही, गोडीचा विषय नाहीये, पण बघा थांबा मी सांगते बघा, तिचं नाव मला काय समजत मुरमय मुर मुर मुरमुर मुर्ग
हा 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 थांब थोडीशी आता काय बोलतान, गोरी लावू दे. हा गोडीचा विषय नाही आहे, यो बोलण्याचा विषय आहे. हा मुरमारी मुरुखाव मुरुमसलम.
मुरुम मसलम हा.
मुरी मुरी आहे ती माझी.
हा, मुरी मुरी तुझी, हा.
मेकअप केलाय आणि मी post पण करणार आहे.
नाही गो, तू काय ग खोटा खोटा बोलतो ग.
मी नाही खोटं बोलत.
नाही ग.
तिने खूप छान मेकअप
नाही ग, तू बाता मरत ग.
बोल ग, बोल, काहीतरी बोलून दाखव. मी काय बोलू?
मी लाजते.
मी लाजते, मी खूप लाजते बाबा.
मी आल्यापासून तर गाईस
दाखव, ते दिसलेच नाही सकाळपासून.
हो बाबा, ते बाहेर असतात आणि बाहेरून जाऊन आलेले आहेत आता घरामध्ये.
ए, ते पळाले बघ. ए, काकू पळाले बघ.
हा?
ते आतमध्ये पळाले बघ.
असू दे, असू दे, असू दे, पलू दे, पलू दे. मस्त आमची सोय केली आहे का, मस्त बकऱ्याचा मटण दिला आणि पापलेट फ्राय. बरा वाटलं जरा. तुम्ही नव्हते घरात पण त्यावेळी सोय केली आमची. नाही यो हा चीन टपाक डमडम. यो बोलतो मी आता रील चालू करत आहो. हा यो सांगता हा त्याला आता मोबाईल कुठला घेऊन द्या माहिती आहे का? 15 नका, 16 घेऊन द्या आता त्याला. मला होता आता रील स्टार बनायचं आहे बोलतो, बस झाला त्याला. म्हणजे आवडला, आवडला ना तुला आजचा बघून? मा बन, मा बन. हा ग, नक्की ना बघू. ब कसा वाटलं तुला गाण्यान घेतली दवा? मस्त ग नाही असं काम करत हेडूसनचा सातबारा उतारा बहिणीचा नावच खोरलाय पुरा तो मी आहो ग त्याच्यात. हा ना आता आता आपलं गाणी कुठलं येईल माहिती गणपतीना? नको तो सातबारा, म्हणजे बहिणीना हिस्सा नको, बहिणीला भाऊ पाहिजे असं दाखवले आपण. नक्की बघा, हा नक्की बघा. हा चला आता आम्ही आता इथं ब्लॉग एंड करतो. हा जेवू जेवू नंतर आता आम्ही चाललो घरा. हा फोटो काढायचा आहे. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. काय थांब थांब थांब, फोटो करता. चला भाई, शूट करून आलो. शूट मध्ये लय दमवला उमेददानी ना. आता बी लागले आम्ही पहिलाच काय जडे गायला तिकडे बा चना कोलीवारा. ए भाई एक काम कर ना, तो ना चना कोलीवारा दे ना जरा प्लेटमध्ये इकडे बी टाकून. गाईस बघा आम्ही कवरी जण शूटला गेलो तर बाकी गेली घरा. उम्या आता तसं का पोजिंगला झाले. <laughs> आकी बाई, आकी बाई. चला जेवता. आली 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 डालमुंडी आली. अरे तिकडे बघा श्रावणवाले बघा कधी लाल टकतात. <laughs> डालमुंडी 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 बाई डालमुंडी. ए भाई प्लेटा आण ना. हे निंबू का ना आणल्यान आवारलं. हा निंबू सरबत बनवायचे का? चला झालेलं आहे आपला जेवण आणि सर्व निघालं. ए चल आकी, चल आकी, बाय. चला बाय बाय, चला बाय बाय. ए चला बाय बाय. ए चल रे बाय बाय. ए सिस्टर बाय.
यहाँ से आओ क्या? सामने देख क्या है, बाटली का दुकान.
पाहिजे ना.
नाही नाही, नको नको. ए नाही, तू आहेस का? म्हणाला आमचा भाऊजी आहे का? मी अजिंक्य समोर.
काली गाडी आहे ना.
हा, चलो तर चला गाईस, ब्लॉग इथे एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोली.